हो, good morning sir.
Good morning.
बोला, काल जरा जेवायला गेलतो तर.
हा,
काय म्हणतो सर?
म्हटलं सुट्रपाडाचं ते गावातली अर्जी कोरलेली आहे.
हो हो.
ते गावात पाणी येत होतं, ते का बंद केलं?
ते थोडे पेशंट वाढले होते सातचे, आपले संडासचे.
हा हा.
त्याच्यामुळे त्याला थोडा वेळ बंद, ते ग्रामपंचायत कुणाचं बंद विहीर, ते सोस खाट्याचे पाणी जाते ना.
मला म्हणायचं असं आहे, ते पाणी तुम्ही चेक करून घ्या ना. पाणी जर चांगलं असेल ते बंद करायचं काही गरज नाही. खराब असेल तर बंद करा.
अहो, पण गावातले माणसं तुमचे PSC ला म्हणू लागले सर, आम्हाला पाणी आम्ही बंद केलंच नाही ते.
मला म्हणायचं काय आहे, आपण आपण पाणी चेक करा.
हो हो, करून घेऊ सर.
पाणी जर चेक केलं, पाणी चांगलं निघालं तर काही प्रॉब्लेम नाही.
हा.
तुम्ही लोकांना सांगा तुमचं पाणी पॉझिटिव्ह आहे, म्हणजे चांगलं आहे.
हो ना. हा.
बरोबर आहे. आणि जर पाणी चुकी म्हणजे खराब निघालं तर बंद करा.
हा. बर बर.
बरोबर आहे का नाही? म्हणजे याचं उत्तर बंद करून ठेवणं याला सोल्युशन नाही म्हणतात, याला म्हणतात.
हो, चालेल. बंद नाही केलं. पाणी बंद.
विषय काय बघा ना, आता ज्या दिवसापासून म्हणजे आता 8-10 दिवस काहीतरी झाले, 8-15 दिवस, त्या दिवसापासून जे पाणी बंद आहे त्याच्यामुळे काय हो.
हा. हो. म्हणजे सगळंच पाणी बंद आहे काय?
आ अहो दादा, जे खेड्याहून पाणी येतं ना, जर 8 घंटा पाणी म्हणजे लाईट व्यवस्थित चालली तर सुट्रापाडाची टाकी भरते.
हे विहिरीचं येत असेल ना, हे सुटरे खेड्याच्या. हा. हा.
जर मध्ये जर ब्रेक दिला तिने दोन वेळेस, समजून घ्यायचं 4 दिवस पण टाकी भरत नाही.
बर. हा. बर.
हा, कारण खेडा ते सुट्रापाडा येण्यासाठी त्याला खूप वेळ लागतो आणि ते पाणी इथं पोचत नाही.
हा.
याच्यामुळे काय होतंय, गावातल्या लोकांना वापरायला पण पाणी नाही, प्यायला पण पाणी नाही.
हा. बर बर, नाही सोडलं ते ना पाणी, आज सांगितलं ते ना सर ना.
मग आगा ना, रात्री सोडलं त्यांनी दोन चार हंडा पाण्यावर काय होतो?
हा. हो. हा.
सगळ्यात महत्वाचा विषय काय आहे, आपल्याला सोल्युशन कोणतं आहे? तो तिथं पा पा त्या गावातल्या विहिरीमध्ये पावडर टाकतो, त्याचा दोष नाही.
हो.
जर ते पाणी जर चांगलं असेल,
हा, इथंच.
पाणी असेल चांगलं तर ते पाणी लोक पित नाही, ते पाणी धुण्यासाठी वापरतात.
इथंच आज खेड्यालाच आहे. हा.
बरोबर आहे का नाही? म्हणजे 4 दिवसाने जरी पिण्याचं पाणी आलं तरी लोकांना पुरवठा राहतो.
हो. हो ना.
पाणी चांगलं असेल तर काही प्रॉब्लेम नाही. पहिले तुम्ही चेक करा.
हो, चेक करून न्यायचंय पाणी. मागच्या वेळेस बी नेलत.
मागच्या वेळेस कसं निघालं होतं?
पाणी योग्य येत ते तुमचं TCL टाकलेलं असते ना, पण मग माणसं म्हणतात ना बुवा आम्हाला संडास लागली आहे.
माणसांना कागद दाखवा ना, कागद महत्वाचा आहे. मी तर तोंडी तुम्हाला सांगितलं की सर आमच्या गावात येतच नाही, त्याला महत्व आहे का?
हा. हो. नाही ना.
बरोबर आहे का नाही? कागदाला किंमत आहे. म्हणून तुमचं ते पाणी जर चांगलं असेल तर कागदावर दाखवा.
जेवा जेवा. चालतंय, मी दाखील तुम्हाला एकदा मागे दाखील तर सर लेटर हे बी आणतो दाखवायला.
हो, तुम्ही आता काय करा, ते पाणी चेक करा आज उद्यामध्ये तुम्ही चेक करून घ्या आणि ते चेक करून ते त्याला लगेच त्याचा कागद दाखवा.
हम्म. हो.
जर ते पाणी चांगलं असेल तर यांना पाणी सोडणाऱ्याला सांगा की बाबा तुला काही ते सोडायला प्रॉब्लेम नाही, कारण लोक ते पितच नाही सगळ्यात पहिली गोष्ट.
हो.
फक्त त्या पाईपलाईनचा वापर होतो एवढाच फरक आहे.
हा, माणसं पित नाहीत ते पाणी. हो.
बरोबर आहे का नाही?
हो ना.
खराब असेल तर आम्ही पण सांगणार नाही सोडा असं.
हो, चालतंय.
हो चालेल, तेवढं काम करा बरं. आणि पाणी सोडणाऱ्याला सांगा तसं.
हो, चालतंय सर, धन्यवाद. त्यांना हो चालू केलं ते.
हो, माझं नाव पण सांगा त्यांना.
हो, सांगितलं तुमचं नाव कालच सांगितलं त्याला.
हो चालेल चालेल.
हो. चालतंय, धन्यवाद सर.
हो हो.